26 नोव्हेंबर हा स्वातंत्र्य भारताच्या इतिहासातील एक विशेष दिवस आहे. यामुळे पिंपळगाव शहरामध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. निफाडचे नवनिर्वाचित आमदार दिलीपराव बनकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये निफाड फाटा या ठिकाणी सामुदायिक संविधान उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. यावेळी देशाच्या संविधानामुळे आपली लोकशाही कशी बळकट आहे याविषयी राजा गांगुर्डे आणि बापू पाटील यांनी मनोगत व्यक्त करून संविधानाचं महत्त्व विशद केलं. समस्त बौद्ध समाज, भीमशक्ती सामाजिक संघटना, संविधान सन्मान समिती, नगर परिषद सफाई कामगार युनियन यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवनिर्वाचित आमदार दिलीपराव बनकर यांची आमदार म्हणून मोठ्या मतांनी निवड झाल्याबद्दल यावेळी त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी बाळासाहेब बनकर, उमेश जैन, अजय गायकवाड, गणेश बनकर, बाळासाहेब देशमाने, भारत शेठ गांगुर्डे, दिलीप देशमाने, सुनील गांगुर्डे, राजेंद्र खोडे, अल्पेश पारख, रोशन गांगुर्डे, दत्तू काळे, दीपक मोरे, नंदू गांगुर्डे, राहुल विधाते, भूषण धनवटे, गोरख गांगुर्डे, युनुस शेख, बाळा बनकर, श्याम मोरे व सफाई कामगार युनियन तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान पिंपळगाव बसवंत येथे संविधान सभागृहाला 50 लाख रुपये निधी आमदार बनकर यांनी मंजूर करून दिल्यानं भीमशक्तीचे राजा गांगुर्डे यांनी समाजाच्या वतीनं त्यांचे आभारही मानले.
पिंपळगावच्या पिंपळगाव नगरीला आहे की त्यांनी 50 लाख रुपये संविधान सभागृहाला मंजूर करून दिले आणि संविधान सभागृहाचं कामकाजही सुरू झालेलं आहे आणि लवकरच ते 14 एप्रिलच्या आतमध्ये तयार होऊन आणि 14 एप्रिलला त्याचा अनावरण सोहळा होईल. काकाजींना अतिशय मनपूर्वक धन्यवाद देईल. काकाजी, तुम्ही अतिशय चांगलं काम केलं की या राज्यामध्ये संविधान सभागृह ही इमारत पिंपळगावला अतिशय देखणी अशी इमारत तुम्ही उभी करताय तुमच्या मार्गदर्शनाखाली, तुमच्या नेतृत्वाखाली. फक्त आता ते जे स्मारक पूर्ण झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे अंतर्गत सजावटीसाठी काही निधी कमी पडू शकतो असं एकंदरीत वाटतंय, तर त्याबाबत आपण योग्य त्या पद्धतीची तजवीज कराल आणि तेवढी भरीव आपलं योगदान करून आणि आपण आपल्या पिंपळगावच्या नावलौकिकामध्ये संविधान सभागृहाच्या निमित्ताने एक चांगल्या पद्धतीनं ते देखणी वास्तू निर्माण होणार आहे. काकाजींना मी नम्र विनंती करेल का काकाजी, आपण जाणीवपूर्वक जातीने लक्ष घालून आणि ते संविधान सभागृह अतिशय चांगल्या पद्धतीनं या देश राज्यामधील अतिशय मॉन्युमेंटल स्ट्रक्चर होईल अशा पद्धतीनं आपण करावं अशी मी विनंती करतो. आणि आता आपण सर्वजण राष्ट्रगीताने या कार्यक्रमाचा समारोप करूया.
साठी नवनिर्वाचित आमदार दिलीप काकाजी बनकर, राजाभाऊ गांगुर्डे, आपले पोलीस स्टेशनचे PI Alpeshi Parakh, Ganeshji Bankar, Balasaheb Bankar, सर्वच सन्माननीय उपस्थित बंधू भगिनी, खरं तर ही लोकशाहीची अशी एक परंपरा आहे, एक लोकशाहीचं असं एक संविधान आहे का त्या संविधानाने आज आपल्याला सगळ्यांना इथं एकत्रित येण्याचा अधिकार प्राप्त करून दिला.
जो श्रीमंत असेल, जो कोट्याधीश असेल त्यालाही एक मत देता येतं आणि जो गरीबातला गरीब असेल त्यालाही एक मत देता येतं.
बँकेत जाते दादा. हा, बँकेत जाते 5 मिनिटात, 5-10 मिनिटात.
मला माझे विचार व्यक्त करता येतात, ते मांडता येतात.
हा,
मला आचाराचं स्वातंत्र्य आहे, विचाराचं स्वातंत्र्य आहे, समतेचं स्वातंत्र्य आहे, बंधुतेचं स्वातंत्र्य आहे.
या या या. हो.
हे सगळे अधिकार ज्या घटनेनी, ज्या संविधानाने मला दिले, असं या संविधानाचं वाचन आपले दिलीप काकाजी बनकर यांनी केलं. खरंच ज्यांना भारतरत्न म्हणतात असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान आम्हाला दिलं, त्यामुळेच हा देश एक संघ आहे. जगामध्ये लोकशाही खऱ्या अर्थाने टिकून आहे ज्या संविधानामुळे. अशा संविधानाचं वाचन काकांनी केलं, मी त्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि आयोजकांनी आम्हाला बोलवलं आणि आपल्या सगळं पिंपळगावकरांच्या समोर जे संविधान वाचलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार मानतो.
26 नोव्हेंबर 1949ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्या घटनेमध्ये हे संविधान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं आज आपण संविधान वाचन करत असताना या ठिकाणी पिंपळगाव येथील असणारे सर्व प्रतिष्ठित शेतकरी असतील, व्यापारी असतील, आमच्या सर्व माता भगिनी असतील, त्या उपस्थित राहिल्या. आणि निश्चित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने संविधान दिलेलं आहे त्या राज्याला, या देशाला एकसंघ ठेवण्यासाठी, बंधुता जोपासण्यासाठी, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम निश्चित या आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आणि त्याची प्रत आपण सर्वांसमोर या ठिकाणी वाचली. निश्चितच कालच आम्हाला त्या ठिकाणी फोन आला, राजा भैयाचा पण फोन आल्यानंतर या ठिकाणी आपण वाचन करत असताना या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वच तरुण सहकारी, माझ्या माता भगिनी पण उपस्थित राहिल्या. सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. नुकतेच झालेल्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी खूप मनाचा मोठेपणा दाखवून त्या ठिकाणी मला सुद्धा विजयी केलं, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.